नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Vinayak Computers या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की के सी ई टीमध्ये जेव्हाही ऑप्शन एंट्री चालू होईल तेव्हा त्याच्या अगोदर आपण कॉलेज आपल्या रँकप्रमाणे कसे शोधू शकतो. तर आज आपण पाहूया यू जी सी ई टीवाल्यांनी आपले कॉलेज रँकप्रमाणे कसे शोधू शकतो. तुम्हाला क्रोममध्ये जायचं आहे, त्यानंतर के ई असं सर्च करायचं आहे, त्यानंतर फर्स्ट वेबसाईटला चूज करायचं आहे. त्यानंतर असा पोर्टल ओपन होईल. त्यानंतर लेफ्ट साईडला ॲडमिशनवरती क्लिक करा आणि नंतर यू जी सी ई टीला क्लिक करा. त्यानंतर राईट साईडला खालील कॉर्नरमध्ये के ई बोर्ड दिसेल, त्याला क्लिक करा. त्यानंतर लँग्वेज चूज करा. त्यानंतर चेक लास्ट इयर कट ऑफवरती क्लिक करा. त्यानंतर यू जी सी ई टीवरती क्लिक करा आणि त्यानंतर सर्च बाय रँकवरती क्लिक करा. त्यानंतर तुमची रँक तिथे फिल करा आणि गोवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्ही कोणता कोर्स करणार आहे ते सिलेक्ट करा. मी इथे Artificial Intelligence and Machine Learning select करत आहे. त्यानंतर ओकेवरती क्लिक करा. त्यानंतर आपली कास्ट सिलेक्ट करा. मी इथे एस सी रुरल सिलेक्ट करत आहे. त्यानंतर ओकेवरती क्लिक करा. त्यानंतर राऊंड वन चूज करा आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे लास्ट इयरचा कट ऑफ येईल. तुमच्या रँकप्रमाणे कॉलेजही दिसतील. इथूनच तुम्ही कॉलेज चूज करू शकता. तर अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओंसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही तुमचे क्वेश्चन असतील तर कमेंट करू शकता.